या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सध्या शहर पोलीस वाहतूक शाखेबरोबर विशेष शाखेकडून कारवाई सत्र सुरू झालंय. याच पार्श्वभूमीवर जेल रोड पोलीस हद्दीतील शांती चौक परिसरात तपासणी मोहीम राबवली जात असताना एका बिहारच्या संशयित माणसानं सोलापूर पासिंग असलेलं टू व्हीलरवरून येताना शहर वाहतूक शाखेच्या ML Ghodke, Santosh Salunke, Vilas Ingale या पोलिसांना संशय आल्यानं वाहन चालकाला चौकशीसाठी बाजूला घेऊन कागदपत्रे आणि नंबर प्लेट तपासणी केली असता डुप्लिकेट नंबर प्लेट लावून वाहन चालवत असल्याचं आढळून आलं. याबाबत या ठिकाणच्या वाहतूक शाखेच्या पोलिसांनी सोलापूर पासिंग असलेली गाडी क्रमांक MH 13 DJ 2082 number प्लेटच्या पाठीमागील प्लेटवर अन्य नंबर प्लेट लावल्याचं दिसल्यानं या संशयित व्यक्तीला ताब्यात घेऊन जेल रोड पोलीस ठाण्यात त्याला चौकशीसाठी नेलाय. दरम्यान या वाहनांचा मालक हा मंगळवेढा येथील रहिवासी असून त्याला पुढील प्रक्रियेसाठी बोलावण्यात आलंय. छगन दत्तू नागणे असं या वाहनांच्या चालकाची नोंद RTO रेकॉर्डवर आहे. पोलीस याबाबत अधिक तपास करतायत.
शांती चौक येथे फिक्स पॉईंटला जे आमचे अंमलदार आहेत, दररोज वाहतूक नियमन करतात. ते वाहतूक नियमाच्या वेळी त्यांच्या मदतीला आम्ही इथं पेट्रोलिंग करता, चेकिंग करता आलो असता आज संशयित वाहन आढळून आलं. त्याच्या पाठीमागं पहिला हा गुजराती नंबर प्लेट होता. आमच्या अंमलदाराचं लक्ष गेलं. गेल्यानंतर आम्ही ते नंबर प्लेट पलटी मारला. नंबर प्लेट पलटी मारला तर सोलापूरचा नंबर प्लेट दिसला. मग त्याची खात्री केली आणि त्या गाडीच्या मालकाला पण आम्ही आमच्या ॲपवरून त्यांचा नंबर डाउनलोड करून मूळ मालकाशी संपर्क साधला. नागणे हे मूळ मालक मंगळवेढ्याचे आहेत. त्यांनी सांगितलं की आमचे वाहन चोरीला गेलेलं आहे. त्याकरता आम्ही या माणसाला आणि वाहनाला आमच्या ताब्यात घेतलेला आहे. संबंधित माणसाला पण कळवलेलं आहे आणि आता संबंधित आमच्या लोकल पोलीस स्टेशनला पण कळवून पुढील तपासकामी आम्ही त्यांना देत आहोत. तर पाठीमागचा नंबर हा गुजराती होता आणि याच्याकडे 2-3 नंबर प्लेट होते. संशय आल्यानं आम्ही त्यांना ताब्यात घेतलेला आहे, पण हे वाहन चोरीचं निघालेलं आहे, 100% खरं आहे.
कहाँ से रे भाई तू?
बिहार, बिहार.
गाड़ी किसका है ये? गाड़ी कहाँ से लेकर आया? हाँ, किसका है गाड़ी वो? हाँ, बिहार की गाड़ी है. फिर उसमें MH 13 है तो फिर हाँ नंबर प्लेट उल्टा उल्टा क्यों रखा वो? हाँ, नया है गाड़ी, नया है. किसके पास चुरा के लेकर आया गाड़ी? हाँ,
चुरा के लाया है.
हो.
आयुष हॉस्पिटल, डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध.
सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधित शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.